रोजच्या धकाधकीच्या जीवनातून ताणतणावापासून दूर राहावे तसेच मानसिकदृष्ट्या सक्षम राहण्यासाठी भाग्यश्री सखी फाउंडेशनच्या वतीने गंगाधाम चौक येथील गुरु गणेश सोसायटी येथे विशेष योग प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रशिक्षण शिबिरास आसाम येथील भाजपा आमदार रामकृष्ण घोष यांनी उपस्थितांना विशेष मार्गदर्शन केलं. सदरील कार्यक्रमास परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. या प्रसंगी सोनू दत्ता, जिल्हा संयोजक, भारतीय जनता युवा मोर्चा आसाम, भाग्यश्री सखी फाउंडेशनच्या पदाधिकारी वैशाली सोनवणे, रमा देशपांडे उपस्थित होत्या. या कार्यक्रमास राखी गुगळे, वेदब्रह्मा योगा क्लासेस यांचे विशेष सहकार्य लाभले. भाजपा आमदार रामकृष्ण घोष म्हणाले की योगा हा प्रत्येक व्यक्तीच्या जीवनातील अविभाज्य भाग बनला पाहिजे. शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम राहणे ही आजच्या काळाची गरज आहे. एखाद्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्व विकासासाठी योग साधना ही खूप महत्त्वपूर्ण आहे. योग साधना आत्मसात करून आणि ती समजून घेता आली पाहिजे. समाजातील सर्व घटकातील नागरिकांनी योग साधना शिकून ती रोजच्या जीवनात अवलंबली पाहिजे.
देखिए, योगा तो वे ऑफ लाइफ है। हर जगह में, हर क्षेत्र में योगा का जो मैसेज है ये पहुंचना चाहिए। इसका माध्यम से एक फिट हो सकता है। और फिटनेस के लिए शारीरिक रूप से नहीं, मेंटली भी होना चाहिए और प्राणिक रूप से भी होना चाहिए, इंटेलेक्चुअली, स्पिरिचुअली भी होना चाहिए। तब जाकर हम बोल सकते हैं he is having a good personality, otherwise हम नहीं बोल सकते। इसलिए ये एकमात्र संभव है योगा वे ऑफ लाइफ का माध्यम से ही। ये समझना पड़ेगा। योग करने से पहले हम जब राजयोग में जाते हैं तब यम नियम का बारे में सुनते हैं। <clears throat> यम नियम जब तक हम नहीं जानेंगे तब तक योग हम समझेंगे नहीं। तो सिंपली मैं इतना ही बोल सकता हूँ। मैं दीदी को बहुत धन्यवाद देता हूँ कि इतना अच्छा योगा अरेंजमेंट किया, कोई भी लोग आते प्रैक्टिस करते, तो ऐसे जगह जगह में होना चाहिए, तब जाकर। ऐसा कोई नहीं कि किसी का एक ब्रांडेड है वही करेंगे, ऐसा नहीं है। तब जाकर मैसेज पहुँचेंगे नहीं। ये मैं एक स्कूल ऑफ थॉट दिया मेरा हिसाब से कर रहा है, ऐसा मेरा हिसाब उसका हिसाब का बात नहीं है। बात है योगा ऑफ लाइफ सबको अपनाना चाहिए। अरे सिंपल है, ये नेचुरल चीज़ है। मैं यही मैसेज देना चाहता हूँ।
भाग्यश्री सखी फाउंडेशनच्या संस्थापिका भाग्यश्री बोरकर म्हणाल्या, भाग्यश्री सखी फाउंडेशन मार्फत आम्ही नेहमीच विविध उपक्रम राबवत असतो. आजकाल तणावपूर्ण जीवनशैलीत योगाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालंय. भविष्यात आम्ही विविध ठिकाणी अशा स्वरूपाचे उपक्रम राबवणार आहोत.
भाग्यश्री सखी फाउंडेशन अंतर्गत आपण अनेक विविध उपक्रम नेहमीच राबवत असतो. ह्या वेळेला आपण योग प्रशिक्षण शिबिर हा कार्यक्रम आपण घेतला. त्यामध्ये आसामचे आम आमदार रामकृष्णजी घोष आणि आसामचे अध्यक्ष सोनू दत्ता यांनी आपल्याला मार्गदर्शन केले. तसेच आपल्या योग प्रशिक्षिका राखी गुगळे यांनीही या कार्यक्रमासाठी खूप सहकार्य केले, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते. आणि जसं आमदार सर म्हणाले त्याप्रमाणे खरंच वेगवेगळ्या भागामध्ये आपल्याला प्रशिक्षण घेण्याची गरज आहे आणि राखीताईंच्या माध्यमातून आणि भाग्यश्री सखी फाउंडेशन अंतर्गत आपण नक्कीच पुणे शहरामध्ये योगाचे प्रशिक्षण घेणार आहोत.
सर्वात प्रथम मी वेदब्रह्मा योगा क्लासची राखी गुगळे सर्वांचे आभार मानते. आज भारती भाग्यश्री सखी फाउंडेशन ग्रुपकडून आमदार सरांचं आमच्या इथे आगमन झालं, त्यामुळे खूप खूप आभार आणि सर्व योग प्रशिक्षकांचे पण खूप खूप धन्यवाद. तुम्ही सगळे आले आणि खूप चांगला प्रोग्राम केला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरांनी खूप चांगलं मार्गदर्शन, योगाविषयी सगळ्यांच्या ज्या मिसकन्सेप्शन्स होत्या त्या सगळ्या दूर करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे खूप खूप धन्यवाद. असेच लेक्चर्स भारतात, पुण्यात बऱ्याच ठिकाणी व्हायला पाहिजे की लोक योग ह्या विषयाकडे एक वेगळ्या दृष्टीने बघतील.
म्हणजे युजफुल होता आणि आम्हाला भरपूर नॉलेज मिळालं की योगामध्ये डीप ब्रिदिंग कसं करायचं आणि ओमचा उच्चार कसा करायचा, त्याचे इफेक्ट कसे असतात, त्याबद्दल सरांनी खूप छान माहिती दिली आणि राखी दिदीला पण खूप धन्यवाद.
खूप चांगला इन्फॉर्मेटिव्ह होता. We got to know many aspects about life. I mean, what to do right from when we wake up till we sleep. So all aspects of life are covered in this session and I really liked it.
Basically, uh, actually I'm ultra runner, marathon, but after coming to the yoga class, I realized that balancing and concentration is also equally important apart from the regular running. So uh, yoga is basically uh, is and completely uh, com- fulfill your body needs basically. So तुम्ही कुठल्याही ॲक्टिव्हिटी करा, पण योगा पॅरलली करत जा. This is my thank you.